नमस्कार, SF news मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहू शकता, स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतरही या देवळा गावातील लोकांना रस्ता नाही. त्यांना रस्त्याचा आणखीन प्रश्न सुटलेला नाही. अनेक त्या गावामधून डिलिव्हरी झालेल्या महिलांना सुद्धा जाता येत नाही. अनेक वेळेस रस्त्यामध्ये डिलिव्हरी झालेल्या आहे महिलांच्या. हे सगळं वास्तव असताना प्रशासनाला इथून मागं अनेक वेळेस निवेदन देऊन सुद्धा रस्ता झालेला नाही. याचे नेमकं काय कारण असावा, कशामुळे रस्ता झाला नाही, हे गोष्टी सगळ्या अनुत्तरित आहेत. याचा प्रश्न सुटलेला नाही. त्यामुळे आज देवळा गावचे संपूर्ण लोक तहसील समोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज 1 मे आहे, त्या निमित्ताने लोक उपोषणाला बसलेले आहेत. पाहूया यांचा काय प्रश्न सुटतो का नाही, प्रशासन काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लोक उपोषणाला बसले आहेत आणि वर्षापासून त्यांचा रस्त्याचा प्रश्न आहे. आपल्या प्रशासनाकडे त्याची मागणी केलेली आहे, लेखीद्वारे निवेदनाद्वारे केलेलं आहे. काय सांगाल त्याबद्दल?
देवळा येथील ग्रामस्थांच्या रस्त्याच्या प्रश्नाबाबत मागील 3-4 वर्षापासून त्यांचा तो विषय आहे. या अगोदरही प्रशासनाने त्यांना एक निकाल दिला होता आणि त्या निकालाच्या अपील होऊन तो रद्द होऊन आत्ता त्याच्यात फेर चौकशीकरिता माननीय उपविभागीय अधिकाऱ्याकडून प्रस्ताव आलेला आहे, आदेश आलेला आहे. त्याच्या संदर्भात एकदा चौकशी झालेली आहे. फक्त आता त्याच्यात एक सुनावणी तारीख होऊन त्याच्यात निकाल देण्यात येईल आणि त्यांचा तो प्रश्न मार्गी लावण्यात येईल. तरी माझी विनंती अशी आहे त्या ग्रामस्थांना की आपण हे उपोषण सोडवावे आणि आपण प्रशासनास सहकार्य करावे.
आज 1 मे आहे.
हो.
आणि या 1 मेच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या संख्येनं आपण तहसील समोर उपोषणाला बसला. काय मागणी आहे आणि काय तुमचे म्हणजे काय सांगाल?
गेल्या 30 ते 35 वर्षाच्या आमच्या रस्त्याचा प्रश्न आहे. आम्ही गेले 4 वर्ष झालं या प्रश्नाचं मागणी करत आहोत.
गेले 4 वर्षामध्ये आमच्या या तहसीलचे 4 तहसीलदार येऊन गेले, तरी ह्या प्रश्न मार्गी लागत नाही. तरी आमची प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की या सगळ्या लेकरांचा शाळेचा प्रश्न आहे, जाणाऱ्या येणारे सगळे वृद्ध लोक आहेत, तिथं आमच्या आरोग्याचा प्रश्न आहे, महिलांचा प्रश्न आहे, तरी तो प्रश्न स्वतः तहसीलदारांनी तिथं येऊन स्थळ पाहणी करून सुद्धा त्यांच्या लक्षात येईना आणि आम्हाला निर्णय देत नाहीत. तिथले काही आडेलतट्टू लोक आहेत थोडेसे, काही राजकीय भूमिकेतून त्यांनी तो रस्ता अडवलेला आहे. पूर्ण रस्ता आम्ही वर्गणीतून केलेला आहे, फक्त 200 मीटर तो रस्ता राहिलेला आहे. तरी तिथं जाणीवपूर्वक या लोकांची अडवणूक केल्या जाते. आणि आमची एवढीच मागणी प्रशासनाला की तो आम्हाला तात्काळ रस्ता खुला करून आमच्या सर्व आबालवृद्धाचे, शाळेतल्या लेकरांचे प्रश्न मार्गी लावत. जोपर्यंत तो लावत नाही तोपर्यंत आम्ही इथं आज 1 मेचं निमित्त साधून आज आम्ही आमरण उपोषणासाठी बसलो आहोत.
किती दिवसापासून रस्ता प्रलंबित आहे आणि याच्या अगोदर किती वेळेस निवेदन दिले?
निवेदन द्याय खूप वेळ, 4 वर्षापासून आम्ही झगडतो, तारखेवर तारखी, तारखेवर तारखी आम्हाला मिळत येतात, पण निर्णय काय होत नाही. 4 तहसीलदार आतापर्यंत येऊन गेलेत, आता हे चौथे तहसीलदार आहेत, तरी यांचं काय प्रशासन एकदम का ते गेंड्याची कातडी नाही का ती पांघरून बसल्यासारखं, त्यांच्यावर काही परिणाम होत नाही.
या संदर्भात वरिष्ठाकडे काय त्यांनी पाठवलंय का पाठपुरावा केला?
वरिष्ठाकडे म्हणजे याच्या अगोदर एक वेळेस आम्हाला निर्णय दिला होता, तो SDM ते अपिलात गेला. ज्यावेळेस SDM साहेबांनी तो आम्हाला कसल्या प्रकारचं विश्वासात न घेता, आमचं कसलंही म्हणणं न ऐकून घेता तो त्यांनी त्याच्यावर स्थगिती आणली. स्थगिती आणल्याच्या नंतर तहसीलदार माननीय तहसीलदार साहेबांनी तिथं येऊन स्थळ पाहणी केली, त्याच्यानंतर एक तारीख घेतली आणि त्याच्यानंतर तो निर्णय द्यायचा आहे तर त्याला 4 महिने झाले सलग, 4 महिन्यात सुद्धा तो निर्णय आम्हाला देत नाही ते. मग आम्ही किती दिवस आमच्या लोकांनी तो स्थान सहन करायचा? आज आमच्या तिथं वाहन म्हणजे जर आम्हाला एक खताची गोणी जर न्यायची म्हणलं तर 1 किलोमीटर आम्हाला डोक्यावर न्यावं लागते. पावसाळ्यात तर विचारूच नका, पावसाळ्यात आमचे लेकरं सगळे शाळेत तिथं 1 किलोमीटर शाळेत सगळे चिखल तुडीत येतात.
कोणत्या गावाचा प्रश्न आहे?
देवळा, खडकी देवळा येथील खोरी वस्ती रस्ता आहे, तिथं आमच्या जवळपास 200 कुटुंब तिथं राहतात. 200 कुटुंब तिथं आमचे राहतात आणि त्या 200 कुटुंबाचा प्रश्न आहे, जे की शासनाचा निर्णय आहे की जरी 5 कुटुंब असतील आणि नंबर बांधावरचा रस्ता असेल तर तहसीलदार साहेबांना अधिकार आहे की त्या नंबर बांधावर रस्ता द्यायचा. पण साक्षात आमच्या 200 कुटुंब असताना सुद्धा आज तागात स्वतंत्र झालेलं किती वर्ष झालं, आज आपण पाहतो आज आपली काय प्रगती झाली, सगळे रस्ते कुठं कुठं वाले आणि आम्हाला साधा रस्ता जायला यायला आम्ही म्हणजे साधा रस्ता मागतो आम्ही 8-10 फुटाचा, तो पण जर प्रशासन देत नसेल तर आम्ही पारतंत्र्यात अजून का म्हणजे सत्ता मिळाली आपल्या मिळाले का नाही हेच आम्हाला अजून कळायला मार्ग नाही.
किती वर्ष भोगायचं आम्ही? तर प्रशासनाला हात जोडून विनंती, आम्हाला तात्काळ तो रस्ता खुला करून द्यावा आणि आमच्या प्रश्न मार्गी लावा. आता आमच्या महिला आहेत, त्यांचे सुद्धा म्हणणं तुम्ही ऐकून घ्यावा.
मग यानंतर काय भूमिका पुढची काय?
भूमिका, जोपर्यंत आम्हाला रस्ता खुला करून देत नाही प्रशासन, तोपर्यंत आम्ही या तहसील प्रशासनाच्या इथून आम्ही हलणार नाहीत. आज सगळे आलो तर आम्ही आता उद्यापासून आमचे सगळे जनावर, शेळ्या, मेंढ्या सुद्धा इथं आणून आम्ही बांधणार आहेत आणि त्यांची काय सोय यांना करायची शासनाला ते करतील.
ते यायला जायला सुविधा नाही, आमच्या लेकरा बाळाची सुविधा नाही, शाळाची, नदीला पाणी येतंय, कसं करायचं आम्ही? दुखण्याचा माणूस असलं तर आम्हाला बाजार टाकून न्यावं लागतंय. लय अडचण आहे आम्हाला भरपूर. 4 वर्ष झालंय नुसतं देऊ देऊ करतेत रस्ता. रस्त्याचीच अडचण आहे जास्त आम्हाला. चला येत नाही पावसाळ्यात, इतकाला चिखल राहतोय, मांड्या इतकाले, गुडघ्या इतकाले पाऊल जातात आमचे, चिखलात पाय जाते, तरी देऊ देऊ करतेत. मग कधी देतेत रस्ता हे? कंटाळा आला ना आम्हाला येऊन इथं बसायचं. किती बऱ्या झालंय आम्हाला यायचं बसायचं यायचं बसायचं, आज देऊ उद्या देऊ असंच लावलं ह्यानी सारखं. काय करावं?
आता काय ह्याच्या पुढची भूमिका काय असणार आहे?
काय त्यांनी म्हणायला पाहिजे.
आम्हाला रस्ता जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हालत नाही.
जोपर्यंत देत नाहीत हा तोवर आम्ही इथून हालत नाही.
आमच्या डिलिव्हरीचं पेशंट सुद्धा आम्हाला असं बाजावर न्यावं लागतंय, नाही तर चलवीत राहतो त्या वाटानं चालायला.
तीच अडचण आहे आमची जास्त, नाही तर काय नाही.
कसं चालायचं? इकडून बांध नांगरीत येत, इकडून नांगरीत येत, असा पाऊल वाट सुद्धा नाही चालायला आम्हाला. कसं जायचं आम्ही?
आमची लबाडी वाटत असली तर येऊन बघायचं.
इतकाला चिकुल असतो ह्याच्यात पावसाळ्यात आम्हाला. मग ते लेकरं आम्ही कसे न्यायचे? बाजावर तरी चला येतं का चार माणसाला घेऊन? मग कवर हे काढायचं आम्ही, कवर ह्यांची चळवणूक काढायची? कशा पायी हे 4 वर्ष झालं आमचे रोज माणसं येते जाते येते जाते, मग कवर काढायचं आम्ही?
कुठल्याच गावाला अशी रस्त्याची अडचण नाही ना. आता कुठं बी रस्ते झाले,
पोरगी डिलिव्हरी झाली तर आम्ही बाजावर नेली पोरीला संध्याकाळी 11 वाजता. एक बारकी गाडी सुद्धा नीट चलत नाही, वाटण साऱ्या पाणी दिलेलं आणि चाकूर आणि येन कसं नेते लेकरायला?
मग त्यांना गोडीत बी मागून बघितलाय रस्ता.
एखादं लेकरू अडवलं फिडवलं तर काय हे घेतात का जिमा? मग कसं करायचं, कसं चालायचं, कवर कसं भोगायचं आम्ही? आता जोपर्यंत न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हालत नाही.
आम्ही साड्या धरून बायाच्या डिलिव्हऱ्या केल्यात आहे. आमच्या मुली जर आल्या तर आम्हाला वाटत सुनाबी बाळात जरी झाल्या तरी आम्ही असे साड्या धरतो तर रस्त्यातच करतो डिलिव्हरी. जीप येत नाही आमच्या दारात, नदीला पाणी, आमचे लेकर चार चार वेळेस वाहवलेत. आज 3 वर्ष जर आम्ही झगडतो तर आम्हाला दुसरं काहीच मागणी मागत नाहीत, आम्हाला फक्त रस्ता द्यावा सरकारने. आमचे जर माणसं जर हे झाले तर आम्ही ट्रॅक्टर मध्ये टाकून नदीने नेले ते. आम्हाला सुख दुःख सुद्धा कोणी जाणीत नाही, तर रस्ता म्हणत नाही तर इथून न्या तुमचं मड सुद्धा.
अजिबात आम्हाला घर सुद्धा राहायला नाही तर आम्ही सीड मध्ये आमचे जन्म गेले तर अख्खे सास सासरे तर गेलेच गेले आमचे. मसनभूमी सुद्धा आम्हाला तिथं नाही तर आम्ही तिथं रानात आम्ही ज्या बांधावून असे ते माणसं चालता सुद्धा येत नाहीत. एवढुले एवढुले बांध आहेत. आम्हाला शेती इतकुली असून बी पोट भराय सुद्धा आम्हाला तिथं नसून आमचे शेत असून बी पडून देत नाही तर मग आम्ही तरी काय करायचे? आ चिखल त्यांनी जर आम्ही रस्ता केला दुसऱ्या पण तर गुडघ्या तर पाणी सोडून देतात आणि दारू पिऊन तिथं बसून पुन्हा आम्हाला झगडतेत, लेकरं अडवितेत. आम्हाला दुसरं काहीच नाही शासनाने. किती दिवस आम्ही भोगायचं हे? आमचे सासू सासऱ्याचे बी जन्म गेले ना, आमचे बी चालले, आता नातरुंडाचे बी काय करायचं या?
कोरी वस्तीला रस्ता मिळालाच पाहिजे. देत कसं नाही, दिल्याशिवाय घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. या प्रशासनाचा जाहीर निषेध. जर हे प्रशासन आम्हाला कोरी वस्तीला रस्ता कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही.
गोरेवस्तीला रस्ता, गोरेवस्तीला रस्ता
घेतल्याशिवाय राहत नाही.
शाळेत म्हणजे आजारी पेशंट असलं तर त्यांना सुद्धा गावात आणायचं असलं दवाखान्यात तर जाताच येत नाही, कारण चिखलाचं ते खूप अन, दोन पावली सुद्धा रस्ता नाहीये बरोबर, कुणी देत नाही. बांध सगळे करून करून हे केले आणि आम्ही स्वतःच्या खर्चाने काही रस्ता केलेला आहे, पण तरी पण एक शेतकऱ्याने अडवला आहे आणि याची आमची आमदार साहेबांनी आमची दखल घ्यायला पाहिजे. प्रशासनाकडे हे आमचं आज निवेदन आहे.
म्हणजे डिलिव्हरीसाठी नेता येत नाही. काय होतंय, आधी आम्हाला का नाही गरोदर महिला जर असली तर आधीच आम्हाला गावात तरी नेऊन ठेवावं लागते 2-4 दिवसांनी, नाही तर मग कुठं माहेरी तेच इथल्या असल्यावर हेच होत नाही, जाता येता येत नाही. पाणी पाऊस असतो या चिखलातून, या लहान लहान मुलांना काही शाळेत जाता येत नाही, त्यांची 2-2 3-3 महिने शाळा बंदच राहते या, त्यांचा अभ्यास किती बुडतोय. पुन्हा नंतर आमचं काही मालटाला असला शेतीविषयी तर ते बी नेता येत नाही या, बी भरण काही खत पाणी काहीच नेता येत नाही आमचं. आजारी माणूस जरी असला तरी आमचं दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर बाजावर न्यावं लागतं या, जाताच येत नाही. कारण तर आता झाला पावसाळा चालू झाला की चिखल जी चालू होतोय ती पुन्हा 2-4 महिने बंदच होत नाही या, अंगणवाडीपर्यंत पोहोच होत नाही या अंगणवाडीचा माल पण.